नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळी पद्धत ब वापरून आळूच्या वड्या बनवलेल्या आहेत. अप्रतिम लागतात चवीला. वळकुटी वळून आपण आळू आळूची वडी बनवलेली नाही, तर पानं कापून आपण आळूची वडी बनवलेली आहे. एकदम सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. इथं मस्त अशा आळूचे पानं मी धुवून घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. श्रावण महिना चालू झालेला आहे, तर उपास तापास तर आता आपल्या ह्या महिन्यात भरपूर असतात. ताटाला लावण्यासाठी अशी झटपट वडी बनवू शकताय. मस्त असं वडी आता बनवायला सुरुवात करूया आपण. तर आता आपण हे जे देठाकडचा भाग आहे, ज्याचा कडक भाग आहे तोच काढून घ्यायचा आहे. कवळे पानं जर असतील तर काढून घ्यायची काहीच हरकत नाही. तर आता इथं बघू शकताय मी पान घेतलेला आहे, पाठचा देठाचा भाग बी काढून घेतलेला आहे आणि असे दोन तीन किंवा चार पा पानं एकावर एक एकावर एक ठेवायचे आहेत. पाठच्या भागाचा भाग पूर्ण काढून टाकायचा आहे आपल्याला, शीर जर कडक असेल तर, आणि कवळे पानं असेल तर काही हरकत नाही ट तसंच ठेवलं तर. आणि अशी गोल गोल आता वळकुटी बनवून घेणार आहोत याची. तर बघू शकता अशा पद्धतीनं व्हिडिओ जसं मी दाखव दाखवत आहे तसं आपण बनवून घ्यायचं आहे. आणि एकदम असं बारीक बारीक एकदम कापून घ्यायचं आहे चाकूच्या साहाय्याने. तर आता बघू शकताय मस्त असं कापत आहे मी, एकदम बारीक लेयरमध्ये आता आपल्याला कापून घ्यायचं आहे. सगळ्याच पानं आपण कापून घेतलेले आहेत, एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, बघू शकताय. आता इथं मी धने आणि लसूण आणि हिरवी मिरची वाटून घे पेस्ट करून घ्यायची आहे.
मिक्सरला बारीक.
आता हे कापून घेतलेल्या पानांमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकत आहे मी आणि हिरवी मिरची पण टाकलेली आहे, पण थोडंसं लाल तिखट टाकाच. तर आता इथं मी हळद घेतलेला आहे पाव चमचा, धनेपूड घेतलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे इथं. तर आता आपण या ठिकाणी जिरेसुद्धा याच्यामध्येच टाकून घेणार आहोत आणि जी वाटून घेतलेली पेस्ट आहे ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता पांढरी तीळ टाकून घ्यायची आहे, पांढरी तीळशिवाय मजा नाही या आळूवडीला. तर आता एकजीव करून घ्यायचे आहेत सगळे मसाले असे त्या पानांना लागले पाहिजेत. तर हाताला हात जरा प्रेसनेच दाबा या पे पानांना, म्हणजे पाणी सुटेल थोडंसं आणि आपल्याला पाणी कमी लागेल. तर आता इथं मी लागेल इतकं पीठ घालत आहे बेसनचं. तांदळाचं सुद्धा पीठ असेल तर मिक्स करू शकता याच्यामध्ये, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी फक्त बेसनचं पीठ वापर केलेला आहे इथं. तर आता मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. बेसन बेसन किती लागलं ते पुढं जाऊन मी तुम्हाला सांगणारच आहे.
बेसन.
तर आता एकजीव करायचं आहे. थोडं पाणी घालून आपण एक घट्टसर गोळा मळून घेणार आहोत याचा. तर बघू शकताय थोडंसं आणखीन एक कप मला पीठ लागणार आहे. सुरुवातीला एक कप टाकलेलं होतं, नंतर मग मी एक कपाचा नंतर वापर केलेला आहे. तर आता इथं बघू शकताय मस्त असं पाणं पाणं जास्त दिसत आहेत म्हणून मी परत एक कप पीठ टाकत आहे याच्यामध्ये. सगळंच पीठ मला अडीच कप लागलेलं आहे. आता इथं मी लिंबू पिळून घेत आहे. सुरुवातीला पिळून घ्यायचं होतं पण आता मी पिळून घेत आहे. तुम्ही सुरुवातीला जेव्हा मीठ मिरचू मिक्स करत आहात तेव्हाच टाकलं तरी चालेल. तर आता घट्टसर गोळा मळून झालेला आहे. आता इथे एक कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे. बेसला मी पाणी घालून घेतलेलं आहे. वरती एक तेल लावून प्लेट ठेवलेली आहे. तर आता इथं मी वळकुटी वळून घेत आहे, म्हणजे गोलसर असा लांबट आकारामध्ये आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे याचा. तर बघू शकताय गोळा वळून झालेला आहे. बघू शकताय थोडीशी आपण पांढरी तीळ वरनं गार्निशिंगसाठी टाकत आहोत. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाहीतर काही हरकत नाही. तर आजूबाजूने थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याला त्या प्लेटीमध्ये ठेवून द्यायचं आहे कढईवरच्या. हे बघा दोन्ही वळकुट्या आपण असंच ठेवून देणार आहोत याच्यामध्ये आणि एक पंधरा ते वीस मिनिटासाठी याला उकडून घेणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटं लागतील याला उकडून घ्यायला. तर इथं बघू बघू शकताय इथं मी प्लेट दुसरी ठेवलेली आहे. तो अगोदरची जे प्लेट होती त्याच्यामध्ये पाणी जात होतं म्हणून मग मी इथं प्लेट दुसरी चेंज केलेली आहे. एक चाकूच्या साहाय्याने आपण आतमध्ये शिरवून बघायचं आहे की आपली वडी उकडलेली आहे का नाही. तर कोरडी निघत आहे, याचा अर्थ असा आहे की हे वडी परफेक्ट अशी उकडलेली आहे. तर आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. गरमागरमामध्ये वड्या जर पाडून घेतल्या तर पडणार नाहीत. पूर्णपणे आता याला थंड करून घेतलेला आहे, तर बघू शकताय तुम्ही. आणि आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत चाकूच्या साहाय्याने. तर बघू शकताय मस्त अशा बारीक बारीक लेअर, तुम्हाला जेवढ्या जाड पाहिजे पातळ पाहिजे तर कापून घेऊ शकताय. फॅनला सुद्धा थंड करून घेऊ शकताय. मी फॅनलाच थंड करून घेतलेलं आहे. तर आता इथं बघू शकताय मस्त अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत त्याच्या. आता इथं दुसरी सुद्धा वळकुटीच्या वड्या मी पाडून घेतलेल्या आहेत किंवा कापून घेतलेल्या आहेत म्हणू शकताय. मस्त असं तेल गरम केलेलं आहे आणि आता या तेलामध्ये वड्या सोडून देणार आहोत. वड्या अशा खमंग ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एकदा तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. जास्त लो पण करायचं नाही आणि जास्त हाय पण करायचं नाही. बघू शकताय मस्त असं तेल गरम झाल्यामुळं मस्त असा कलर मस्त असा कलर येत आहे.
येत.
बघू शकताय अप्रतिम दिसत आहेत वड्या आपल्या. तर आता याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खमंग असं तळून घ्यायचं आहे.
ख.
खमंग तळल्याने वडी कुरकुरीत होते. तर आता बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे आणि कुरकुरीत सुद्धा वड्या होतात थंड झाल्याच्या नंतर. तर आता एका प्लेटीमध्ये आपण काढून घेऊया हे सगळ्याच वड्या. तर बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे, परफेक्ट कलर आलेला आहे म्हणू शकताय. तेल एकदम कडकडीत गरम केलं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, म्हणजे असा एकसारखा कलर येतो सगळ्याच वड्यांना. तर बघू शकताय मस्त अशा प्लेटीमध्ये काढत आहे मी. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. बाकीच्याही वड्या आता आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. अप्रतिम लागतात, चवीला भन्नाट लागतात. बघू शकताय मस्त अशा वड्या आता रेडी झालेल्या आहेत म्हणू शकताय. बऱ्याचदा वड्या बनवतो पण वळकुटी आपल्याला वळवता येत नाही किंवा वळकुटी बनवता येत नाही व वड्यांच्या पानाची, म्हणून आपण शक्यतो वड्या बनवायचं टाळतो. पण अशा पद्धतीनं सोप्या साध्या सोप्या पद्धतीनं आणि झटपट होणाऱ्या पद्धतीनं बनवला तर अप्रतिम होतील तुमच्या पण वड्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तुम्हाला तर प्लीज लाईक करा, शेअर कर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.